नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हालाही मुलांच्या टिफिनमध्ये पराठ्यासोबत सॉस द्यायला कंटाळा येतो का? तर इथे आज आपण मस्त लिंबाचं तिखट गोड आंबट चवीचं लोणचं करतोय. अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होतं आणि चवीला अप्रतिम तयार होतं, मुलांना नक्कीच आवडेल. तर इथे हे लिंबाचं लोणचं करण्यासाठी मी एक पाव लिंब घेतलेली आहेत. लिंब स्वच्छ पिवळ्या रंगाची घ्यावी, त्यावर डाग वगैरे नसले पाहिजेत. हिरवट रंगाची घेऊ नका. इथे माझ्याकडे दोन आहेत तर ती मी वापरणार नाहीये. तर त्यामुळे काय होईल, हिरवट रंगाची लिंब वापरल्याने आपलं लोणचं कडू होऊ शकतं. त्यामुळे पिवळ्या रंगाची लिंब घ्यायची आहे. गरम पाण्यामध्ये मीठ घालून त्यामध्ये लिंब अगदी दहा मिनिटं ठेवायची. त्यानंतर स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घ्यायची. त्यानंतर कट करायची आहेत आणि त्यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया व्यवस्थित चेक करायच्या, निघाल्या आहेत की नाही पूर्ण, नाहीतर मग बिया जर लिंबाच्या लोणच्यामध्ये असतील तर मग लोणचं कडू होऊ शकतं. फोडी करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्यात. त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप घालून मिक्सरला लावून जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीने जाडसर वाटलंय. तुम्ही यापेक्षा अजून थोडं जाडसर देखील ठेवू शकता. आता आपण हे जे लिंबाचं वाटण केलंय ते मोजून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला गोडाचं प्रमाण त्यामध्ये व्यवस्थित घालता येईल. तर पाऊण कप हे लिंबाचं मिश्रण झालं, त्यामध्ये मी साधारण त्याच्या दीडपट गूळ घातलाय. तुम्ही अगदी दोन पट देखील घालू शकता गूळ किंवा साखर तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हिंग घालायचं आहे. त्याचबरोबर दोन लवंग आणि दोन वेलची हलक्याशा अशा फोडून घालायच्यात, म्हणजे त्याचा सुगंध छान आपल्या लोणच्यामध्ये उतरेल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. जोपर्यंत याला उकळी येत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. तर प्रमाण कमी आहे तर अगदी एक दोन मिनिटांमध्ये याला चांगली उकळी येते. तर बघू शकता अगदी एका मिनिटातच याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. चांगली खळखळून उकळी आली नाही, गॅसची फ्लेम लगेचच आपल्याला मग कमी करायची आहे आणि अगदी कमी आचेवर मग या लिंबाच्या लोणच्याला आपल्याला शिजू द्यायचं आहे एकतारी पाक होईपर्यंत. तर इथे बरोबर सात ते आठ मिनटं झालेत. सात ते आठ मिनिटानंतर चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं लोणचं काढायचं. हलकंसं थंड झालं की मग बोटामध्ये घेऊन चेक करायचं. एक तार आली की लगेचच गॅस बंद करायचा आहे. बघू शकता मस्त अशी एक तार आलेली आहे. आता इथे लगेच मी गॅस बंद केला आहे. कढई गरम आहे म्हणून हलवत आहे. मस्त असं हे लोणचं आपलं इथे तयार झालंय. थंड झालं की हलकंसं घट्ट होतं, पण चवीला अप्रतिम लागतं. मस्त तिखट गोड आंबट चवीचं. नक्की करून पहा. आवडल्यास फॉलो करा. धन्यवाद.